कमेंट होते की दादा शिक्षण काय झालेलं आहे, तर आज तुम्हाला आम्ही शिक्षण सांगणार आहे. तर आधी बघू वैष्णवी काय करते तर काय चालू आहे रे. तर वैष्णवी आपल्याला सगळ्यांच्या कमेंट आहे की तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, शिक्षण काय झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगतोय, वैष्णवीचं शिक्षण माझ्यापेक्षा जास्त झालेलं आहे. ये रे इकडं, तिचे हात धो रे.
हात.
ए हात धो, चल. कुठं पळती तू? ए दद्दू,
काय खाल्लं?
काय खाल्लं? हा ए आप्या. तर मित्रांनो ही बघा, आत्ताच्या आत्ता मी आलो तेव्हा बाहेर होती. काय खाल्लं तू? काय खाल्लं? हा मटन? मटन किती खाल्लं? दोन खाल्लं.
दोन खाल्ले.
आजीला दिलं का?
हा बाई.
हे बघा आजी बशी. हात धुतला का तू? चल हात धो, चल. ए आप्या हात धो ना, चल ना. तर मित्रांनो हे बघा, आत्ता तिनं इथं राजू काकाची इथं आवनीच्या इथं मटण खाल्लं. छान छान झालं. हा छान छान म्हणते ना, हात भरलेलेच आहे.
आणि ते हात भरके
हात कोण धुईल का?
जा धुवून ये.
आणि हिचं आणि आजीचं असं जमतं ना दोघीचं, मस्त आजीसोबत खेळती ना, आजीला परेशान करती. ते घालू नको. ए वैष्णवी, हिचे हात धो, घालू नको ते, माझे शूज घालू नको.
हा हा पडशील.
हा आणि पुन्हा विशेष एक आहे की सगळं कळतं कशाला काय म्हणतंय काय ते. शूज घालू नाही माझे. वा कसा आनंद होतो तिला माकडीला. ये रे इकडं, तिचे हात धो रे.
हात.
ए हात धो, चल. कुठं पळती तू? आणि विशेष म्हणजे तिनं आज मटण खाल्लं आणि आपण पण मटणच आणलेलं आहे, कारण गावातला आता सप्ताह चालू होतोय, त्याच्यामुळं म्हटलं चला एक 2-3 दिवसानं. आई कुठे गेली रे?
ते बचत गटाची मिटिंग.
हो का?
तर मित्रांनो, आपल्या इथं 2-3 दिवसांना अजून सप्ताह चालू होणार आहे. आणि गावाकडं म्हणलं ना, सप्त्यात आमच्या इथं बऱ्यापैकी कोणीच खात नाही आहे, कारण सप्ताह म्हटलं ना गावातलं सगळंच वातावरण सगळं हे होऊन जातं. त्याच्यामुळं आमच्या इथं शक्यतो मटण आणि चिकन कोणीच खात नाही. तर नानाचं म्हणणं होतं सप्ताह चालू होत आहे तर आण आपल्याला. हे बघ ना काय आणलं मी, आप्या काय आणलं बघ ना. हे बघ मटण. रोज आली बॅग बघ, हे बघ, हे इकडे चल, हे बघ, ए दद्या काय हे बघ. मित्रांनो, रोज आली ना पहिले बॅग बघती, त्याच्यामुळं थोडंफार नॉर्मली तिला काही ना काहीतरी आणावंच लागतं. हे बघ ना, मग खातो तू? खातो? हे वैष्णवी, हे काढ ना याच्यातून, चल ना. हे बॅग मध्ये भाजी ठेवलेली आहे, कॅरी बॅग मध्ये बघ. नाही, कॅरी बॅग मध्ये दुसऱ्या व्हाईट मध्ये. आणि दीदीचं खायचं आणलेलं आहे, ते पण उचलून ठेव. आप्या मटण खायचं? खायचं? इकडे चल चल. मित्रांनो, हे असं कार्टून आहे ना, सगळं करतं. मटण खातो तू? हा काय घेऊन ये, व्हिडिओ चाले, फोटो. हा हाजी बरं तू हाय कर सगळ्यांना. पदे आई कुठे तुझी? मम्मी कुठे? कुठे ती? आजी कुठे आपल्या? कुठे? त्या तिकडे बसलेल्या आजी. आणि अशा प्रकारे आम्हाला आज मस्त मटण खायचंय ना. आजी तुम्ही खाणार आहे का
खाऊ?
मटण? खाणार आहे का? ही दीदी खाणार आहे, तुम्ही खाणार आहे का? आपल्या आजीला द्यायचं का? काय काय? तर गुड मॉर्निंग सगळ्याला. गुड मॉर्निंग म्हण, हाय कर, हाय पदे. हा थंडी वाजेली तुला? चल माझ्याकडे चल, चल ना.
<laughs> तर मित्रांनो हे बघा बुरशी आणि माझ्या मागं लागली, शेतात यायचं शेतात यायचं. आज आपल्या मागं थोडं काम आहे, कारण आज आपल्याला हरभऱ्यावर औषध शिपायचं आहे. कारण आता एक महिना झाला आहे औषध शिपून, आता डबल एकदा औषध शिपायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला वावरात जायचं आहे. तर हे पहा सकाळी सकाळीच मागं लागली. तर हे बघा इकडं, तर भरपूर जणांच्या कमेंट होत्या की दादा वहिनीचं शिक्षण काय झालेलं आहे, तुझं शिक्षण काय झालेलं आहे. तर आज आम्ही शिक्षण सांगणार आहे. शाळेत जातो तू अप्प्या? शाळेत जातो तू? हसतो? <laughs> तर भरपूर जणांच्या कमेंट होत्या की दादा शिक्षण काय झालेलं आहे. तर आज तुम्हाला आम्ही शिक्षण सांगणार आहे. तर आधी बघू वैष्णवी काय करते. तर काय चालू आहे रे?
भाकरी करायची.
भाकरी. हे बघा भाकरी चालू आहे, कारण आता सध्या थंडी एवढी पडते त्याच्यामुळे खूप उशीर होतोय.
कळण्याच्या भाकरी, कळण्याच्या भाकरी करायच्या.
मला पण जालन्याला जायचंय. कळण्याच्या भाकरी
ठेसा, कळण्याच्या भाकरी, उडदाच्या ठसा.
ठेसा, कळण्याच्या भाकरी ठेसा. हे बघा, तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा, कारण सगळ्यांनाच माहीत असणार आहे. झाला का रे सगळा स्वयंपाक?
हो.
आज काय भाजी?
आज कोबीची भाजी.
कोबीची भाजी आणि पोळ्या, ठेचा मस्तपैकी खायचा आणि वावरात जायचं. हा फोटो. तर वैष्णवी आपल्याला सगळ्यांच्या कमेंट आहे की तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, शिक्षण काय झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला एक सांगतोय, वैष्णवीचं शिक्षण माझ्यापेक्षा जास्त झालेलं आहे. हो ना अप्प्या? माझ्यापेक्षा जास्त झालेलं आहे असं तुम्हाला जर का वाटत असेल ना तर कमेंटमध्ये सांगा. कारण काय झालेलं आहे रे तुझं शिक्षण?
माझं फर्स्ट इयर झालेलं आहे.
First year, BA first year.
हो.
नंतर सोडून दिलं,
हो.
नंतर ऍडमिशन नाही घेतलं का?
घेतलं पण परीक्षा दिली नाही.
हा.
हो,
लग्नच झालं नाही.
मला विचारलं सुद्धा नाही यार तुम्ही. हा रे, तुझ्या भावाला विचारलं नाही तू की बाबा पोराला विचारलं का तू पुढे शिकू द्यायचं का नाही, का काय का काय?
दुसऱ्या गावात काय काही विचारलं नाही, पण
सेकंड इयरला तिने ऍडमिशन घेतलं, म्हणजे फर्स्ट इयर झालं, सेकंड इयरला ऍडमिशन घेतलं आणि जाण्याचा येण्याचा प्रॉब्लेम होता थोडा, त्याच्यामुळे तिनं परीक्षा काही दिलेली नाही आहे.
दुसऱ्या गावाला जावं लागतं.
आणि फर्स्ट इयर कंप्लीट झाले, अजून बी ती सेकंड इयर कंप्लीट करू शकते. बघू आता आपण, जर भेटला चान्स तर तिचं ॲडमिशन घेऊन टाकू, पेपरला जाता येईल आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही, कारण शिक्षण भरपूर गरजेचं आहे त्याच्यामुळं. तर तुला शिकायची इच्छा आहे का पुढं?
हो.
पेपरला जर गेले तर जा, म्हणजे पेपर देशील ना तू?
हो.
ॲडमिशन घेऊन टाकू, कारण असं बी काही हे नाही आहे, आपलं होऊन जाईल. काय 2 तर वर्षाचा विषय, पण गॅप सर्टिफिकेट काढावं लागेल, त्याला भरपूर प्रॉब्लेम आहे. हे बघ ना फोटो बघ ना तुझा, छान छान. आई तुझं काय झालेलं आहे शिक्षण?
माझं काही नाही, चौथा वर्ग.
चौथी.
हा.
वा, तेव्हा काय सोयच नव्हती ना शिकायची. हे धर हिला. काय जा मम्मी.
घे आता मी वाचते भाकरी घेते.
तर मित्रांनो माझं शिक्षण झालेलं आहे,
दोनच केले झाले.
BSW झालेलं आहे, MSW झालेलं आहे, मास्टर ऑफ सोशल वर्क, आणि जालन्यामध्येच झालेलं आहे कंप्लीट. त्याच्यानंतर आम्ही जॉब पण केला होता, मी एक 6 महिने जॉब केला. त्याच्यानंतर जॉबमध्ये काही मला एवढं काही वाटलं नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं मी सोडायचा निर्णय घेतला आणि या क्षेत्रात घुसलो. क्षेत्रात म्हणजे कपड्याचं दुकान आणि सोशल मीडिया याच्यातच वाटलं की चला आपण याच्यातच काहीतरी करू. आणि जॉब तर काय आपल्याला थोडा अनुभव पण आहे 6-7 महिन्याचा, आणि MSW झालं म्हणणार NGOमध्ये, याच्यामध्ये आपल्याला कुठं पण जॉब लागू शकतो, त्याच्यामुळं काही विशेष नाही आहे. हे ते पाणी बंद कर ना, पाण्याचा आवाज येतोय सगळा. हे बघा खिशात घालून माकड कसं फिरतंय. कुठं चालला, कुठं चालला तू? भूर चालला. बघू हिचा ऍडमिशनचा आपण. तू इच्छा आहे ना रे
हो हो, करू फायनल.
फायनल कंप्लीट करायचं. त्याच्यावर कसं आहे माहिती आहे का, गावात याच्यात कसं आहे कुठं पण जागा निघते अंगणवाडी याच्यामध्ये, त्याच्यामुळं करणं गरजेचं आहे. बघू आपण आता ऍडमिशनची विचारपूस करू. तू काय करेल आई?
काही नाही आता आवरायला लागलं.
चलो आज वावरात चालायचं.
वावरात चलायचं आता, वावरात औषधी हरभऱ्याला पाणी द्यायचं.
तुला यायचं का ग शेतात यायचं तुला?
हो म्हणा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या शिक्षणाचा विषय भरपूर जणांच्या कमेंट होत्या की तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, वैष्णवीचं शिक्षण काय झालेलं आहे, माझं शिक्षण काय झालेलं आहे. तर अशा प्रकारे आमचं शिक्षण झालेलं आहे आणि तिची इच्छा आहे डबल ॲडमिशन घ्यायची, कारण आम्ही भरपूर वेळेस विचारलं आहे तर ती नको म्हणे, पण आता बघू जर तिची इच्छा झाली तर घेऊन टाकू ॲडमिशन. कारण कसं आहे थोडा घरून अभ्यास केला आणि पेपरला जरी गेलं तर काही नाही एवढं, मुक्तमध्ये का मुक्त रेग्युलरमध्ये आहे तिचं, त्याच्यामुळं बघू जर जमलं तर करून टाकू, नाहीतर मग काय पर्याय नाही आहे त्याला. काय तो इच्छा आहे का
आहे शिक्षणाची.
सोनाला शिकू द्यायची इच्छा आहे तुझी?
हा, पुढं पुढं जात असलं तर.
कारण तुझ्या मुली पण शिकलेल्या आहे, त्याच्यामुळं काय विषय.
हा, पोरींचे दोन्हीचे झालेले आहेत. एकीची 12वी झाली, एकीचं हे झालेले.
हां, तिचं D.Ed झालेलं आहे ना, B.Ed झालेलं आहे.
हा, B.Ed झाले.
तर बघू आपण आता ॲडमिशनचं काय आहे तर. ए दद्या,
थांबा थांबा.
काय करायचं?
झोपायच्या मागं आहे ती, त्याच्यामुळं तिला घेतलेलं आहे तिनं. आणि आपला स्वयंपाक पण आता पूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. आता आपण लगेच शेतामध्ये जाण्याची तयारी चालू आहे. आजी,
आज बाहेर आहे का?
आजीला विचारलं असतं शिक्षणाचं, पण त्या गेलेल्याच नाही शाळेत. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या ज्या कमेंट आहे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतो ते बघून तुम्हाला कसं वाटतं ते पण मला सांगा. आणि पुढचा व्हिडिओ कशावर घेऊ, पुढचा व्हिडिओ कशावर घेऊ हे मला नक्की सांगा आणि त्याच्यावरच मग मी व्हिडिओ घेईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला खूप भारी मजा येणार आहे, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चलो, बाय बाय.